गगनबावडा बसस्थानक आवारात आगार प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे अस्वच्छता पसरली आहे. स्वच्छतागृहाची साफसफाई होत नसल्यामुळे स्थानक परिसरात दुर्गंधीचं वातावरण पसरलंय. संबंधित विभागानं त्याकडे लक्ष पुरवून प्रवाशांची गैरसोय टाळावी. गगनबावडा बसस्थानकात सध्या सर्व सुविधांचा बोजवारा उडालाय. या बसस्थानकात कमालीची अस्वच्छता असते. पाण्याच्या टाकीची कित्येक वर्षांपासून साफसफाई केलेली नाही. टाकीजवळ झाडं झुडपं वाढलेली असून सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता आहे. बसस्थानक परिसरातील शौचालयाची अवस्था अत्यंत बिकट आहे. कमालीच्या दुर्गंधीमुळे प्रवासी या स्वच्छतागृहाकडे जायचं टाळतात. या स्वच्छतागृहात मुबलक पाणी पुरवठाही नाही. बस स्थानकाची रंगरंगोटी बरीच वर्ष केली नसल्यानं विदारक स्थिती निर्माण झाली आहे. बस स्थानकात पुरेशा लाईटची सोय नाही. अंधारमय स्थितीमुळे या ठिकाणी गैरप्रकारातही वाढ झाली आहे. बस स्थानक आवारातील स्वच्छतागृहाची साफसफाई करून त्यात फिनेल, डांबर गोळी टाकण्यात यावी. पाण्याच्या टाकीची सातत्यानं साफसफाई करावी. बस स्थानकात पुरेशी विजेची सोय करावी, तसंच अन्य सोयीसुविधा तत्काळ पुरवाव्यात अशी मागणी होतीये.